नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आपणाला आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आज संपन्न होणाऱ्या काझड मैदानात नेमका कोणत्या गटात पळताना दिसणार आहे याची मी आपल्याला अपडेट देणार आहे. त्याच्या आधी मित्रांनो, पैलवान अभिजित भैया पवार यांच्या सर्जाच्या नावाने देखील या मैदानात एक चिठ्ठी निघाली आहे. तर ती कोणत्या गटात? तर मित्रांनो, गट क्रमांक 4 मध्ये एकच चिठ्ठी निघाली आहे. सर्जा कदाचित त्या गटात आपणाला मित्रांनो वेगाचा शेवट सर्जा पळताना दिसण्याची शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका बकासूर कोणत्या गटात पळताना दिसेल? तर मित्रांनो, त्याच्या आधी जर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण आपल्या चॅनलवरती मित्रांनो बैलगाडा क्षेत्रातील असेच नवनवीन अपडेट देत असतो. तर चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बकासूर कोणत्या गटात? तर मित्रांनो, बकासूरच्या नावाने देखील या मैदानात एकच चिठ्ठी निघाली आहे, ती म्हणजे लेटनच निघाली आहे मित्रांनो. गट क्रमांक 44 मध्ये तास क्रमांक 6 वरती. तर मित्रांनो, या गटात आपल्याला आपला बकासूर पळताना दिसू शकतो. कदाचित मित्रांनो, त्याच्या आधी देखील आपला बकासूर आपल्याला पळताना दिसू शकतो, ते म्हणजे पैरेकराच्या नावावर चट्टी निघाली असेल. त्या गटातही आधी आपल्याला बकासूर पळताना दिसू शकतो. तर कशी वाटली मित्रांनो आपली अपडेट? आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.